भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. प्रीतम दादा, तुम आगे बढ़ो.
पनवेल महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि पाहतोय की खारघर शहरामध्ये प्रभाग क्रमांक 4, 5, 6 भाजपा महायुतीच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे. आज थेट भाजपाचे नेते प्रीतमदादा म्हात्रे आज आलेले आहेत. तर प्रभाग क्रमांक 6 मध्ये नरेश ठाकूर असतील, समीर कदम असतील, उषाताई अडसुळे असतील, सोनल नवघरे असतील, ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दादा, कशा पद्धतीनं काय प्रतिक्रिया व्यक्त कराल? सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
प्रभाग क्रमांक 6चे आमचे लोकप्रिय सर्वच उमेदवार आदरणीय उषाताई अडसुळे असतील, आदरणीय ॲडव्होकेट नरेशजी ठाकूर असतील, आदरणीय सोनलजी नवघरे मॅडम असतील आणि आदरणीय समीरजी कदम असतील. खरोखर जी कामं या प्रभागात आणि खास करून खारघरमध्ये झालेली आहेत माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्या कालकिर्दीत, आणि आता मला वाटतं की ज्यांचं नाव खरोखर घ्यायला पाहिजे, जे आदरणीय माझे मित्र आणि माजी सभागृह नेते आदरणीय परेशजी ठाकूर आणि मी स्वतः विरोधी पक्षनेता असताना आम्ही कधी विकासाच्या कामाला कधीच विरोध केला नाही आणि ती जी एकत्र आमची टीम चालली त्याच्यामुळे खरोखर परेशजी ठाकूर आणि मी आम्ही खूप जातीनं लक्ष त्यावेळी घातलं आणि सर्वच नगरसेवक कोणी काही सुचवलं तर कामाबद्दल कधी कोणी नाही म्हटलं नाही, कारण दोघांनाही एक चांगला अनुभव असल्यामुळे हे सगळं शक्य झालं. आणि या चारही उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि नरेशजी हे आमच्या वेळचे माझे सभागृहातले माझे सोबतच होते, त्याच्यामुळे त्यांना देखील एक दांडगा अनुभव आहे. त्याच्यामुळे कदम साहेब देखील असतील, त्यांच्या मिसेस गेल्यावेळी होत्या, त्याच्यामुळे आता दोन आमच्या वाघीण नवीन आहेत, परंतु या वाघीण देखील यांच्यासोबत राहून नक्कीच योग्य तो न्याय देण्याचा इथल्या नागरिकांना प्रयत्न करतील. आणि मी एकच खारघरवासियांना सांगेन की आपण जो या विश्वासाने आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही मंडळी कधीच तडा जाऊ देणार नाही. आणि ऑलरेडी सिडकोकडून काय काय भांडून घ्यायचं या सगळ्या गोष्टी आपण भांडून घेत आहोत. आणि आता बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्या महापालिकेत येणं होत्या त्या आता बऱ्याचशा गोष्टी प्रक्रिया झालेली आहे, त्याच्यामुळे इथून पुढे मला वाटतं अजिबात अडचण कसली येणार नाही आहे. त्यामुळे सर्वात नंबर वनला जाण्याचा प्रयत्न हा नक्की आम्ही पनवेल महापालिकेच्या मार्फत करणार आहोत. आणि मी सगळ्यांना विनंती करेन ह्या निमित्तानं की या चारही उमेदवारांना 15 तारखेला आपण कमळ या निशाणीच्या पुढचं बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा आणि त्यांना आशीर्वाद द्या. आणि एवढंच सांगेन की कुठलंही काम असेल तर ही मंडळी आपल्यासाठी सतर्क असते.
धन्यवाद. हे होते प्रीतम दादा म्हात्रे, जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकास होतोय. या प्रभागातले जे उमेदवार आहेत, समीर कदम असतील, ॲडव्होकेट नरेश ठाकूर असतील, उषाताई अडसुळे असतील, सोनल नवघरे असतील, यांना बहुमताने विजयी करा, जेणेकरून हे नगरसेवक म्हणून आपल्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध राहतील. धन्यवाद.